पुरंदर तालुका पत्रकारांच्या स्वप्नांना आकार आर एम धारीवाल फाउंडेशनचा पंच्याहत्तर लाखांचा हातभार पुरंदर तालुक्यातील पत्रकारांच्या एकजुटीतून शिवरी तालुका पुरंदर येथे आदर्शवत पत्रकार भवन उभे राहत असून या पत्रकार भवन बांधकामातील बहुउद्देशीय सभागृहासाठी पुणे येथील आर एम धारीवाल फाउंडेशन तर्फे तब्बल पंचाहत्तर लाख रुपयांची मदत जाहीर केली आहे गुरुवार दिनांक सहा रोजी या निधीपैकी सुरुवातीला वीस लाख रुपयांचा धनादेश फाउंडेशनच्या अध्यक्षा शोभा रसिकलाल धारीवाल यांच्या हस्ते पत्रकार संघाचे अध्यक्ष योगेश कामते मार्गदर्शक प्रकाश फाळके सचिव अमोल बनकर समन्वयक किशोर कुदळे यांच्याकडे सुपूर्त करण्यात आलाय या प्रसंगी पुरंदर तालुका मराठी पत्रकार संघाचे पदाधिकारी तसेच धारीवाल फाउंडेशनचे प्रतिनिधी उपस्थित होते पत्रकार समाजाचे आरसे आहेत त्यांच्यासाठी सुसज्ज सुविधा निर्माण करणे ही समाजाची जबाबदारी आहे पुरंदर तालुक्यातील पत्रकारांनी दाखवलेली एकजूट ही खरंच कौतुकास्पद आहे आजच्या काळात पत्रकारांनी समाजातील सकारात्मक बदल घडवण्यासाठी फक्त लेखनी नव्हे तर संघटित प्रयत्नांची ताकदही दाखवली पाहिजे हे पत्रकार भवन त्या आत्मविश्वासाचे प्रतीक ठरेल असे मत शोभा रसिकलाल धारीवाल यांनी व्यक्त केलंय पुरंदर तालुका मराठी पत्रकार संघाचे आणि किशोर कुदळे समन्वय हे तिघेजण मला प्रथम बाल्याला भेटलेले मागच्या वर्षी तिथे एका जैन दालनाचं उद्घा मोरणाचं उद्घाटन होतं ते आपलंच नाव आहे तिथे तर तिथे भेटलेले तेव्हा त्यांनी मला अपील केलं होतं की पत्रकार संघाची बिल्डिंग पुरंदरला होती आहे तेव्हा तुमचं काहीतरी सहभाग पाहिजे मी विचारलं त्यांना की कुठपर्यंत काम आलेले आहे तर ते काम अजून जमिनीवरच होतं तर मी म्हटलं की नाही असं नाही चालणार मला काम सुरू झाल्यानंतर तुम्ही मला भेटा आणि ते खरोखर काम सुरू झालं मला भेटले आणि मला पत्रकारांबद्दल जास्त आपुलकी अशासाठी आहे की ते समाजाचा चेहरा मोहरा आपल्यासमोर आणतात सगळ्या आणि आपल्याला अलर्ट करतात आपल्याला ज्ञानी बनवतात म्हणून मला त्यांच्याबद्दल अशा फील्डबद्दल मला आकर्षण होतंच म्हणून मी म्हटलं चांगलं काम आहे आपण करूया तर तिथे माझा थोडंफार सहभाग व्हावा म्हणून ते लोक माझ्याकडं आता एक महिन्यातले आले आणि मी त्यांना संमती दिली आणि आजच्या या कामाच्या बाबतीत तर तुम्ही पंच्याहत्तर लाख रुपयाची देणगी दे कबूल केलेली आहे त्यातला पहिला हप्ता मी वीस लाखाचा चेक आता ह्यांना <देंसारिणा> सुपूर्त केलेला आहे मी संघाला विनंती करीन की हा पैशाचा उपयोग सत्त्यावीस लागतोय पण त्याचा पारदर्शकता असावी त्याच्यात आणि प्रोजेक्ट हे लवकरात लवकर पूर्ण व्हावं आणि नक्कीच चांगल्या रीतीने इथे तुम्ही जी ॲक्टिव्हिटी करणार आहात त्यालासुद्धा तुम्हाला पुढील मेंटेनन्ससाठी त्याचा फायदा होईल तर तशा हे चालू राहतील अशी माझी इच्छा आहे आणि तसं तुम्ही लोक नक्कीच पूर्ण करा धन्यवाद पुरंदर तालुका मराठी पत्रकार संघाच्या वतीने दोन वर्षापूर्वी संकल्प स्वप्नपूर्तीच्या माध्यमातून तालुक्यात एक संपूर्ण राज्यामध्ये आदर्श आदर्शवत असे पत्रकार भवन उभारण्याचा संघाच्या वतीने निर्धार निर्धार करण्यात आला होता यासाठी तालुक्यातील अनेक मान्यवरांनी त्या ठिकाणी आम्हाला भरीव अशी मदत केली आणि अशा वेळी मदतीचा ओघ सुरू असतानाच एक वर्षापूर्वी वाल्ले या ठिकाणी आम्ही ज्यावेळेस गेलो त्यावेळेस अरेब धारीवाल ग्रुपच्या शोभादायी रसिकलाल धारीवाल या आम्हाला त्या ठिकाणी भेटल्या त्यांनी त्या ठिकाणी आम्हाला मदत देण्याचं त्या ठिकाणी शब्द दिला होता आणि त्याच द माध्यमातून आम्ही एक पंधरा दिवसापूर्वी त्यांच्याकडं मदत मागण्यासाठी गेलो असता त्यांनी या पत्रकार भवनचा उपक्रम अतिशय स्तुत्य असून मला पत्रकारांच्या विषयी विशेष आस्था असल्याचे सांगत साथी ते ते या पत्रकार भवनच्या इमारतीसाठी सुमारे पंच्याहत्तर लक्ष रुपयांचा भरीवमध्ये त्या मदत त्या ठिकाणी आम्हाला जाहीर केली आणि ही मदत मस्ती जाहीर करून त्या ठिकाणी त्या राहिल्या नाहीत तर त्यांनी आज आम्हाला त्या ठिकाणी या मदतीपैकी पहिला टप्पा वीस लक्ष रुपयांचा धनादेश आमच्या पत्रकार भवनच्या कामासाठी त्या ठिकाणी दिला निश्चितपणे धारीवाल ग्रुपने जी आम्हाला मदत केली ही पुरंदर तालुक्यातल्या पत्रकारांच्या साठी आणि पत्रकार भवनसाठी एक त्या ठिकाणी अनमोल भेट ठरली असून आमचा सर्वांचा मानस त्या ठिकाणी आहे दोन हजार सव्वीसमध्ये ऑगस्ट महिन्यामध्ये हे आमचं जे आपल्या सर्वांचं स्वप्न होत असं जे पुरंदर तालुका मराठी पत्रकार भवन आहे याचं लोकार्पण करण्याचा आमचा त्या ठिकाणी मानस असून येत्या ऑगस्ट महिन्यामध्ये हे पत्रकार भवन दिमाखात उभं राहून लोकांच्या सेवेसाठी सज्ज झालेलं असेल असा सर्वांना या ठिकाणी विश्वास देतो धन्यवाद